माननीय आमदार हसनसो मुश्रीफ साहेब यांची सलग सहाव्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल विजय उत्सव सभा आज गडहिंग्लज शहरात आज दिनांक 29 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 3 वाजता मधुसृष्टी विद्यालय, संकेश्वर रोड, गडहिंग्लज येथे. तसेच या सभेनिमित्ताने शहरातील 2500 बांधकाम कामगारांना भांडी संचाचे देखील वाटप करण्यात येणार आहे. तरी आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे व कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
शहरामध्ये साहेब निवडून आल्यानंतर पहिल्यांदाच येतात, त्याची स्वागताची जय्यत तयारी सुरू आहे. मधुसृष्टी विद्यालयावरती ठीक 3 वाजता सर्व कार्यकर्त्यांनी आणि मुश्रीफ साहेबांच्या प्रेम करणाऱ्या सर्व घटकांनी हजारोच्या संख्येनं उपस्थित राहावं असे मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आवाहन करतो आहे. निश्चितच चांगल्या संख्येनं साहेबांच्या स्वागताला आणि विजय उत्सव साजरा करायला प्रमुख कार्यकर्त्यांच्यासह सर्व घटकातील सर्व पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित राहतील ही अपेक्षा व्यक्त करतो.
आमचे नेते मुश्रीफ साहेब महाराष्ट्रामध्ये अंगावरचा अजून गुलाल जायला नाही साहेबांच्या, तर महाराष्ट्रामध्ये एकमेव नेता असेल की गरिबाचं, सर्वसामान्यांचा काळजी करणारा आमचा नेता. साहेबांचा तात्काळ अमर मांगलेंना परवा दिवशी फोन आला, आपण अमर भांडी वाटप करणार होतो आणि ज्या लोकांना आपण शब्द दिलेला आहे त्यांच्या भांडी वाटपचा कार्यक्रम देखील आम्ही त्या दिवशीच करणार आहोत.